Nashik शहराच्या विविध परिसरातून इको गाडीच्या सायलेन्सर चोरणाऱ्या टोळीला अंबड पोलिसांनी अटक केली आहे. या टोळीकडून तब्बल 16 गुन्हे उघडकीस आल्याचं पोलिसांकडून सांगण्यात आलंय. इको गाडीच्या सायलेन्सरमध्ये प्लॅटिनमचे प्रमाण जास्त असल्या कारणामुळे या सायलेन्सर तोडून त्याचा प्लॅटिनम काढून ही टोळी बाहेर विकत होती. पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार एका संशयिताला अंबड पोलिसांनी अटक केली आहे. त्यानुसार ह्या चोरीमध्ये आणखी 7 जण असल्याची माहिती या संशयितांकडून मिळाली आहे. त्यानंतर या संशयितांना शोधण्यासाठी एक पथक तयार करण्यात आलं. या पथकाने जळगाव, धुळे आणि अंमळनेर येथून आणखी काही संशयितांना ताब्यात घेतलंय. त्याची चौकशी केली असता त्यांनी हे गुन्हे केल्याचं कबूल केलं.
मागील 2 ते 3 महिन्यापासून Nashik शहरामध्ये मारुती इको गाडीचे सायलेन्सर चोरीचे प्रमाण वाढले होते. त्यावरून विभाग 2 मध्ये एकूण 17 गुन्हे दाखल होते. माननीय पोलीस आयुक्त सर, DCP madam आणि ACP Ambad sir यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे व त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एक आरोपी ताब्यात घेतला. नंतर त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्यामध्ये आणखी 6 ते 7 जणांचा रोल निष्पन्न झाल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्यांची कबुली दिली. त्यावरून त्यांना गुन्ह्यांमध्ये अटक करण्यात आलेली आहे. आणि अंबड पोलीस स्टेशनला दाखल असलेला गुन्हा रजिस्टर नंबर 712/23 त्यांना अटक करून नंतर पोलीस कस्टडी घेतली आणि पोलीस कस्टडी दरम्यान त्यांच्याकडे विचारपूस केली असता त्यांनी आणखी इतर 16 गुन्ह्यांची कबुली दिलेली आहे. गुन्ह्याचा अजून तपास चालू आहे आणि आणखी गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे.
नेमके आरोपी कुठले आहे?
मारुती इको गाडीचं सायलेन्सर आहे, त्याच्यामध्ये प्लॅटिनमचं प्रमाण जास्त असते. ते यातील एक आरोपी आहे सनी नावाचा, तो अगोदर गॅरेजला काम करायचा आणि गॅरेजला काम करत असताना त्याच्या लक्षात आलं की इको गाडीच्या सायलेन्सरमध्ये प्लॅटिनमचं प्रमाण जास्त असते आणि ते महाग विकलं जाते मार्केट बाहेर. त्यावरून त्याचे मित्र आहेत धुळे, जळगाव आणि अंमळनेर परिसरातले, ते सातपूर हद्दीमध्ये एका कंपनीमध्ये कामाला आहेत आणि तिथं काम करत असताना त्यांनी त्यांना ही गोष्ट सांगितली आणि कंपनीचे शिफ्ट संपल्यानंतर ते शहरात इतरत्र फिरून ज्या ठिकाणी इको गाड्या आहेत त्यांची रेकी करायची आणि रात्रीच्या वेळेस त्यांचं सायलेन्सर काढून नंतर ते फोडून त्याच्यातलं मिक्सर आहे प्लॅटिनमचं ते काढून नंतर ते पुढे त्यांचे दोन साथीदार आहेत परराज्यातील, त्यांच्या मदतीने ते पुढे विल्हेवाट लावायचे. त्याचा तपास चालू आहे. आम्ही आत्तापर्यंत एकूण 7 आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे. त्यातील काही जणांना Nashik मधनं, काही जणांना अंमळनेर, जळगाव परिसरातनं ताब्यात घेतलेलं आहे.
मिळायचे.
यांना एक मिक्सचर जे त्यांच्या सांगण्याप्रमाणे एक 10-11 हजार रुपये किलोप्रमाणे ते मिक्सचर विकायचे. पुढे तपास चालू आहे, अजून पुढची लिंक कशी आहे त्यानंतर माहिती भेटेल.
यात एका गॅरेजमध्ये काम करणाऱ्याला देखील ताब्यात घेण्यात आलंय. गॅरेजमध्ये काम करणाऱ्या सनीला या सायलेन्सरमध्ये प्लॅटिनमचे प्रमाण जास्त असल्याचं कळालं होतं. त्यानुसार त्यानं त्यांच्या मित्रांना याबाबतची माहिती दिली. त्यानुसार ह्या संशयितांना रात्रीच्या वेळी शहरातील इको गाड्यांच्या ठिकाणी जात शोध घ्यायला सुरुवात केली आणि परिसरात रेकी करून इको गाडीचे सायलेन्सर चोरून परप्रांतीय असलेल्या दोन साथीदारांना या सायलेन्सरची विक्री केली जात होती असं पोलिसात तपासात आता निष्पन्न झालंय.
गाडीचं सायलेन्सर आहे ना सर, 11 नोव्हेंबर 2023च्या रात्री गेलं. आम्ही रात्री 10:30-11 वाजता गाडी पार्किंग केली नेहमीप्रमाणे. नंतर सेकंड डे म्हणजे 12 नोव्हेंबरला मी गाडी काढण्यासाठी जेव्हा चावी ऑन केली त्यावेळेस फर्स्ट ऑफ ऑल माझ्या गाडीचं फायरिंग जी नेहमीप्रमाणे नव्हती. मग मी परत एकदा चावी ऑन करून फायरिंग बघितली तर गाडीची फायरिंग पूर्ण चेंज होती. जसं की आपण सायलेन्सर नसलेल्या गाडीचं जसं फायरिंग होतं त्याप्रमाणे वाटलं. तर मग मी उतरून जेव्हा सायलेन्सर चेक केलं तर माझं सायलेन्सर डगमग करत होतं. जसं ते पॅक असतं कंपनी फिटिंग ते नव्हतं. तर मग मी बघितलं तर माझं सायलेन्सर चोरीला गेल्याचं जाणवलं. मग मी पुढे जाऊन बघितलं तर त्याचे जे दोन स्प्रिंग्स आणि जे नट होते ते खाली पडलेले होते. त्या क्षणी माझ्या लक्षात आलं की आपल्या गाडीचं सायलेन्सर चोरीला गेलं. मग मी बिल्डिंगमध्ये बघितलं, पण माझ्या बिल्डिंगमध्ये जे CCTV कॅमेरे ते पुढे होते, बाहेर नव्हते. माझ्या बिल्डिंगमध्ये 4 शॉप्स आहेत पुढे आणि मी सेकंड फ्लोअरला राहिला आहे. तर मग ते कॅमेरे नसल्यामुळे माझ्या लक्षात नाही आलं. मग आम्ही त्या क्षणी मी अंबड पोलीस स्टेशनमध्ये येऊन हे केली, कंप्लेंट केली गाडी की सायलेन्सर चोरीला गेला असं.
बरं.
आणि तर मला म्हणजे शोरूम प्राईस आहे 86,000 रुपये कॉस्ट आहे त्याची, पण माझं इन्शुरन्स असल्यामुळे मला 70% कंपनीकडून मिळालं, 30% मी गेलं.
किती खर्च आला काय तुम्ही परत बसलो? बरं बरं. आता काय पोलिसांनी आरोपी पकडलेले आहेत, काय पोलिसांकडे मागणी?
आता आजच मला कळालं सर की पोलिसांनी जे सायलेन्सर जे चोर आहेत त्यांच्या टोळीला अटक केलेली आहे. त्याबद्दल मी first of all Ambad police चौकीचे जे सर्व स्टॉप आहे त्यांचं मनापासून हार्दिक अभिनंदन करतो की त्यांनी या पोलिसांना म्हणजे चोरांना पकडलं आहे. त्याबद्दल मी पहिल्यांदा त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो अंबड पोलीस चौकीच्या पूर्ण स्टॉपचं.
यामुळे आता सायलेन्सरमधील प्लॅटिनमची चोरी करणारी टोळी देखील Nashik मध्ये सक्रिय झाल्याचं पाहायला मिळालं आहे. मात्र Nashik पोलिसांनी सावधरित्या या संपूर्ण टोळीचा पर्दाफाश केल्याचं देखील पाहायला मिळालंय. अंबड पोलिसांनी या सायलेन्सरमधील प्लॅटिनम चोरणाऱ्या टोळीला अटक देखील केली आहे. Jagar Jansthanसाठी भूषण जैन, Nashik.